गडचिरोली पोलीस दलात 10 जागांसाठी शिपाई चालक भरती तसेच 912 जागांकरिता शिपाई भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. शासनाच्या विशेष धोरणांद्वारे गडचिरोली जिल्हा पोलीस भरतीमध्ये फक्त जिल्ह्यातल्याच युवक युवतींना सहभागी होता येत असल्याने त्याचा फायदा स्थानिक नागरिकांना होत आहे. ही पदभरती प्रक्रिया अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने करण्यात येत आहे. यामध्ये उमेदवारांची छाती उंची या शारीरिक मोजणीकरिता डिजिटल फिजिकल स्टँडर्ड टेस्ट अर्थात PST या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे. धावण्याच्या चाचणीसाठी RFID based टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात येत आहे. तसेच गोळाफेक चाचणीकरिता प्रिझम टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात येत आहे.
पोलीस दलाकडून आमची चांगली व्यवस्था करण्यात आली आणि डिजिटल पद्धतीने भरती प्रक्रिया राबवल्यामुळे आम्हाला कसलाही त्रास झालेला नाही. भरती अगदी पारदर्शक पद्धतीने झालेली आहे.
यासोबतच चाचणी दरम्यान एखाद्या उमेदवाराला दुखापत झाल्यास त्याला जागेवरच तात्काळ उपचार मिळावेत यासाठी मेडिकल व्यवस्थाही करण्यात आली आहे.
इथे चांगल्या प्रकारे सर्व सुविधा करण्यात आलेली आहे. सर्वात आधी आमचं 1600 मीटर रनिंग झालं, त्यानंतर गोळाफेक झाली आणि त्यानंतर 100 मीटरचा रन झाला. तर या सर्वांमध्ये पोलिसांनी खूप छान प्रकारे व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. खूप जणांना काही इजा आजार वगैरे होतात तर त्यासाठी प्रथमोपचारची पण व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. आणि त्यामध्ये पोलीस लोकांनी, सर्व कर्मचाऱ्यांनी आमचं आत्मविश्वास वाढवला आणि चांगल्या पद्धतीने आम्हाला हे पार पाडण्यास मदत केली. त्या सर्वाबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.
उमेदवारांना इतर काही अडचणी आल्यास त्यांचं निरसन स्थानिक पातळीवर करण्यात येत आहे. पोलीस शिपाई चालकच्या 10 पदांकरिता 2258 उमेदवारांनी आपले अर्ज सादर केले असून यापैकी 1967 पुरुष उमेदवार व 291 महिला उमेदवार आहेत. तसेच पोलीस शिपाईच्या 912 पदांकरिता एकूण 24,570 उमेदवारांनी अर्ज सादर केले असून त्यांपैकी 16,803 पुरुष उमेदवार व 7,767 महिला उमेदवार आहेत.
इथे आल्यावर भरतीला उंची, रनिंग, गोळ्याचं मोजमाप डिजिटल पद्धतीने झाल्याबद्दल मला नक्की माहीत म्हणजे खात्री आहे की मी परीक्षेत पास होईल.
त्यांची शारीरिक चाचणी गडचिरोली पोलीस मुख्यालयातल्या पटांगणावर घेण्यात येत आहे. गडचिरोली पोलीस दलाने अतिशय काळजीपूर्वक केलेलं हे पारदर्शी नियोजन उमेदवारांचा उत्साह वाढवणारं आणि प्रेरणादायी असं आहे.